शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. महाराष्ट्रामध्ये पावसाळी प्रमाण वाढत असून अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात बाष्प हे वाढत आहे. त्यामुळे भविष्यामध्ये खास करून महाराष्ट्रात सर्वच विभागात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. आपण महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर आज विदर्भातही पावसाला सुरुवात झालेली आहे. खास करून अकोला, अमरावतीच्या काही भागामध्ये, त्याचबरोबर बुलढाणा, जालना, सोलापूर, लातूर, परभणी, नांदेड, यवतमाळ, वर्धा, अगदी गडचिरोली पर्यंत पावसाळी वातावरण तयार झालं आहे. सोलापूर, लातूर, धाराशिव, पुणे पूर्व या बऱ्याच विभागात पावसाळी वातावरण आहे. मुंबई आणि उपनगरातही काही विभागात जोरदार पावसाच्या सरी होत आहेत. आज नंदुरबारमध्ये किंवा जळगावमध्येही पाऊस झाल्याची माहिती मिळते आहे. नाशिक जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात बहुतांश जिल्ह्यांमध्ये आता पाऊस पोहोचला आहे. महाराष्ट्रामध्ये मान्सूनची घोडदौड चालू असून आता जवळपास उत्तर महाराष्ट्रापर्यंत मान्सून पोहोचला आहे. उत्तर महाराष्ट्रात थोडा भाग अपवाद वगळता संपूर्ण उत्तर महाराष्ट्र आणि संपूर्ण मराठवाड्यात मान्सून पोहोचला आहे. केवळ विदर्भाच्या पूर्व भागामध्ये मान्सून पोहोचणं बाकी आहे. याही ठिकाणी अनुकूल परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे पुढील दोन दिवसात विदर्भही मान्सून कव्हर करेल. आपण केवळ पुढील तीन दिवसाचा अंदाज बघणार आहोत. जे एफ एस मॉडेलमध्ये विदर्भात पाऊस दाखवला जात नसला तरी विदर्भात चांगल्या प्रकारचं पावसाळी वातावरण ठिकठिकाणी तयार होत आहे. मराठवाड्यातही तीच परिस्थिती आहे. उत्तर महाराष्ट्रातही पाऊस जरी कमी दाखवला जात असला तरी उत्तर महाराष्ट्रातही बऱ्याच ठिकाणी पाऊस चांगल्या प्रमाणात झालेला आहे. धुळे जिल्ह्यात थोडा पाऊस अजून कमी असल्याचं शेतकरी सांगतायत. मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण उद्या वाढण्याची शक्यता आहे. मात्र तुलनेत पावसाचं प्रमाण थोडं तेरा तारखेला कमी होईल या मॉडेलनुसार. चौदा तारखेलाही महाराष्ट्र उत्तरेकडून थोडं पावसाळी वातावरण या मॉडेलने कमी दाखवलं आहे चौदा तारखेला. बारा तारखेचा स्कायमेटचा अंदाज जर बघितला तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, विदर्भाचा दक्षिणी भाग या ठिकाणी पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज दिला आहे. याच भागात तेरा तारखेलाही पावसाचा अंदाज दिलेला आहे. आणि याच भागामध्ये खास करून विदर्भ आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात कोकण किनारपट्टीमध्ये चौदा तारखेला पावसाळी प्रमाण दाखवण्यात येत आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा अंदाज मात्र इतर मॉडेलच्या तुलनेत वेगळा आहे.
या मॉडेलने मात्र विदर्भासहित मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात, कोकणात पावसाचं प्रमाण वाढताना दाखवलं आहे. तेरा तारखेला देखील विदर्भ मराठवाड्यात मोठं पावसाळी वातावरण आणि कोकणातही पाऊस वाढण्याची शक्यता ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दाखवली आहे. चौदा तारखेला देखील विदर्भ मराठवाड्यात आणि संपूर्ण मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज दिला आहे. आपण जर स्कायमेट किंवा जी एफ एस मॉडेलचा अंदाज घेतला तर त्या तुलनेत ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने महाराष्ट्रात पाऊस उघडण्याची शक्यता कमी दाखवली आहे आणि अधिक पावसाचं प्रमाण राहण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. महाराष्ट्रात या मॉडेलनुसार एक हजार चार ते एक हजार आठ हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या मुसळधार पावसाचं वातावरण आहे. विशेष म्हणजे पूर्व विदर्भाकडे गोंदिया, नागपूर, भंडारा, गडचिरोली या भागात मोठं पावसाळी क्षेत्र सरकत आहे. त्याचबरोबर आपण बघतो की जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, लातूर, बीड, अहमदनगर, नांदेड, सोलापूर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, मुंबई आणि उपनगरात पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. आपण बघतो रात्री हे पावसाचं प्रमाण पूर्वेकडून पश्चिमेकडे असं थोडं सरकण्याची शक्यता असल्यामुळे उत्तर महाराष्ट्रातही मोठं पावसाळी क्षेत्र तयार होऊ शकतं रात्री. पूर्व विदर्भातही रात्री मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होऊ शकतं असा अंदाज आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पालघर, ठाण्यासहित पावसाचं प्रमाण वाढू शकतं. एकूणच महाराष्ट्रामध्ये अतिशय जोरदार पावसाचं वातावरण तयार होत आहे. आपण जेव्हा पुढील तीन दिवसाचा अंदाज बघतो तेव्हा महाराष्ट्रामध्ये विदर्भासहित पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज दिला आहे. मान्सून आता उत्तर महाराष्ट्रापर्यंत पोहोचला आहे. नंदुरबारपर्यंत पावसाळी वातावरण तयार झालंय. आता अकोला, अमरावती किंवा अगदी यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली, नांदेड, जालन्यापर्यंत पावसाळी वातावरणाचा जोर वाढलेला आहे. आता केवळ पूर्व विदर्भात पावसाळी प्रमाण कमी दाखवलं जात होतं, त्याही ठिकाणची गरज येत्या तीन दिवसातच पूर्ण होण्याची शक्यता आहे. आणि सरासरीपेक्षा जून महिना पावसाळी असल्यामुळे शेतकरी बऱ्याच विभागात पावसाला कंटाळणार आहेत. कारण मी जेव्हा सुरुवातीला मान्सूनचा अंदाज दिला होता तेव्हा देखील हे वाक्य वापरलेलं आहे की जून हा सरासरीपेक्षा जास्त पावसाचा महिना आहे. आता काही शेतकरी फोन करून सांगतात, सर गेल्या वीस वर्षात जून महिन्याच्या सुरुवातीला एवढा पाऊस पडलेला नाही आणि काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य, काही ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी ओढे नाले भरले असून विहिरींना पाणी आलेलं आहे. काही ठिकाणी पाझर तलाव भरले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील चित्र आता बदलू लागलं आहे. दुष्काळाचं सावट संपलं असून आपण बघतो की विदर्भासहित मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि मुंबईच्या आजूबाजूने देखील, उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज ह्या मॉडेलने दिलेला आहे. रात्री देखील पावसाचं प्रमाण वाढू शकतं. उद्या देखील दिवसभरात पावसाचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये वाढणार आहे. बारा तारखेला महाराष्ट्रात पाऊस कमी राहील असा आपला अंदाज होता, परंतु आता या मॉडेलने पुन्हा एकदा अंदाज बदलला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. विदर्भ मराठवाड्यात पावसाचं प्रमाण आता वाढणार आहे, कारण या ठिकाणी मान्सून सरकणार आहे. तीच परिस्थिती आपण तेरा तारखेला बघतो. तेरा तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. तेरा तारखेपर्यंत पासून पावसाचं प्रमाण कमी होईल असा आपला अंदाज होता आणि सर्व मॉडेल तशा पद्धतीचा अंदाज देत होते, परंतु आता अंदाज पुन्हा बदलतोय, कारण मान्सून जसा पुढे सरकतोय तसं पावसाचं प्रमाण वाढतंय. तेरा चौदा तारखेला पण पाऊस कमी होण्याची शक्यता वर्तवली होती, परंतु तेरा चौदा तारखेला पुन्हा महाराष्ट्रात जोरदार पाऊस बऱ्याच विभागात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच बदलत्या वातावरणानुसार शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचं नियोजन करावं. कोकण किनारपट्टीला जोरदार पावसाचं वातावरण पुढे भविष्यातही तयार होणार राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पाऊस होत राहील. ज्या विभागात पेरणीयोग्य पाऊस झाला आहे, जशी उघडीप मिळेल तसं आपण पेरणीचं काम करू शकता. ज्या विभागात पेरणीसाठी पाऊस अजून झालेला नाही त्याही विभागात लवकरच पेरणीयोग्य पाऊस होईल. विदर्भातील पावसाची गरजही आता लवकरच भागणार आहे. उत्तर महाराष्ट्रातही पाऊस पोहोचतोय, त्यामुळे काही विभागात म्हणजे खास करून सोलापूर जिल्ह्याचा काही विभाग असेल, नाशिक जिल्ह्याचा काही विभाग असेल, आता काही ठिकाणी आता पावसाचं प्रमाण गरजेपेक्षा जास्त वाढू लागलं आहे. तर यापुढे जर पावसाचं सातत्य वाढत गेलं तर महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी शेतकऱ्यांना पेरणी करणं देखील लांबणीवर जाऊ शकतं. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.